जाळी पडली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त सगळ्या इडल्या अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. अगदी इझिली पटकन निघतायत. खूप सुंदर जाळी पडली आहे इडलीला, मस्त. आज आपण घेतलंय त्यामध्ये या साईजच्या साधारण आता ह्या आठ इडल्या झाल्या आहेत, अजून दहा ते बारा इडल्या होतील. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक इन्स्टंट इडलीचा प्रकार बघणार आहोत. इन्स्टंट म्हणण्याचं कारण असं आहे की एरवी आपल्याला इडली जेव्हा करायची असते तेव्हा आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवायला लागतात सात आठ तास. पुन्हा नंतर ते वाटलेलं बॅटर जे असतं ते सुद्धा आपल्याला सात आठ तास फुगण्यासाठी ठेवावं लागतं आणि नंतर आपण ती इडली बनवतो. पण काही वेळेस आपल्याला एवढं करायला वेळ नसतो, तर त्यावेळेस आपण ही आज जी बघणार आहोत त्या प्रकारची इडली लगेच करू शकतो. सकाळच्या नाश्त्याच्या घाईमध्ये तर त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. शिवाय कोणी पाहुणे लोक आलेले असतील तर त्यांना विशेष वेगळं काहीतरी करून द्यायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा पदार्थ उपयोगी पडेल. आज आपण पालकचा वापर करून इन्स्टंट रवा इडली बनवणार आहोत. सध्या बाजारात इतका छान हिरवागार पालक येतो की गेल्याबरोबर बाजारात पटकन पालकची गड्डी घेण्याचा मोह होतोच होतो सगळ्यांना. आमच्याकडे तर जवळजवळ आठवड्यातनं तीनदा चारदा पालक आहारामध्ये घेतला जातो आणि खरं तर सगळ्यांनीच तसा पालकाचा वापर करावा असं सगळीकडे सांगितलं जातं, कारण पालकमुळे आपल्या रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती पण त्यामुळे चांगली वाढते. तर असा हा बहुगुणी पालक आहे, त्यापासून मस्त ग्रीन इडली, इन्स्टंट इडली कशी करायची ते आज आपण पाहूया. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण पालकचा वापर करून इन्स्टंट रवा इडली करतोय. त्यासाठी मी इथे पालक बाजारातनं आणल्यावर धुवून स्वच्छ निवडून आणि नंतर बारीक चिरून घेतलेला आहे. कोणी कोणी पालकची पानं पा उकळत्या पाण्यात घालून ब्लांच करून घेतात. आज आपण चिरलेला पालक इथे घेतलेला आहे. रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. बारीक रवा दोन कप घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. ह्याच कपानी मी इथे तीन कप चिरलेला पालक घेतलेला आहे. अर्थात पालकचं प्रमाण थोडंसं कमी जास्त असलं म्हणून काही बिघडत नाही. एक कप दही आहे, घरी लावलेलं दही आहे, जास्त आंबट दही नाही आहे. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट अर्धा टीस्पून घेतली आहे, ती पण घरी केलेली पेस्ट आहे.
तीन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. पाच ते सहा काजूचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. काजू ऑप्शनल आहे आणि काजूचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. बॅटर भिजवण्यासाठी आपल्याला अंदाजे एक कप पाणी लागेल. लागेल तसं आपण थोडं थोडं घालून बॅटर करणार आहोत. बॅटर खूप सैल आपल्याला करायचं नाहीये. इडली फुगण्यासाठी, कारण इन्स्टंट इडली आपली, ती फुगण्यासाठी मी इथे सोड्याचा वापर करणार आहे. आपला खाण्याचा कुकिंग सोडा, बेकिंग सोडा, त्या सोड्याचा वापर करणार आहे. साधारण अर्धा टीस्पून एवढा मी बेकिंग सोडा नंतर बॅटरमध्ये घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला पेस्ट करून घ्यायची याची. पालक पालक घालते मिक्सरच्या भांड्यात. दही घेतलाय, ते दही घालते अर्धा याच्यात. मी अर्धा पालक बाजूला ठेवलाय कारण ते जास्त आहे पालक आपला. दोन बॅचमध्ये आपण बारीक करून घेऊ. दही घातलंय, मीठ घालूया, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा. आपण यामध्ये पाणी वापर वापरत नाही आहोत. दही घातलेलं आहे आणि पालकामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, तर आता आपण त्याची चांगली पेस्ट करून घेऊ. पहिला घातलेला पालक थोडासा मिक्सरमध्ये फिरवल्यावर आता मिक्सरमध्ये जागा झाली आहे, त्यामध्येच आपण हा उरलेलाही पालक घालूया. दही पण घालते आहे. झाकण लावून चांगली छान पेस्ट करून घेऊया. आईस क्यूब घालते, छोटा आईस क्यूब आहे माझ्याकडचा, त्यामुळे तीन चार घालते. मोठे क्यूब असतील तर दोन क्यूब बास होतील. त्यामुळे काय होतं, ही एक टीप आहे तुम्हाला देते मी. त्यामुळे काय होतं, पालकचा हिरवा रंग छान तसाच राहतो. मिक्सरमध्ये फिरवताना थोडंसं मिश्रण गरम होतं, ते गरम झालं की रंग काळपट येतो, म्हणून बर्फाचे क्यूब घालायचे. वा मस्त, काय सुंदर रंग आलाय बघितलं ना. पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपण जो दोन कप रवा घेतलाय तो आता या मिश्रणात घालूया.
आपण अंदाजे एक कप पाणी लागेल असं म्हटलं होतं. मी अर्धा कप पाणी मिक्सरच्या या भांड्यात घालतेय आणि त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला जे पालकचं मिश्रण राहिलेलं आहे ते पण आपल्याला इडलीच्या बॅटरमध्ये घेता येईल. मस्त. हे उरलेलं पाणी पण मी बॅटरमध्ये घालते आहे आणि आपल्याला हे बॅटर पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण आपण तो रवा घेतलेला आहे, तो रवा फुगणार आहे. आता पंधरा मिनटं आपण बॅटर झाकून ठेवूया. पंधरा मिनटं झाकून ठेवूया. आपण इडलीचं बॅटर पंधरा मिनटं मुरवायला ठेवलं आहे, तोपर्यंत त्याच्याबरोबर इडलीबरोबर खाण्यासाठीची चटणी करून घेऊया. पहिल्यांदा हे दाणे घालतेय. हे फुटाणे आहेत. फुटाणे नसतील तुम्ही डाळ चिवड्यामध्ये घालतो ते घातलं तरी हरकत नाही. हे दोन्ही थोडंसं पहिल्यांदा फिरवून घेते मिक्सरमध्ये आणि मग बाकीचं साहित्य घालूया. दाणे आणि फुटाणे बारीक करून घेतलेत. आता त्यामध्ये ही सात आठ कडीलिंबाची पानं आणि आलं लसूण पेस्ट हे घालते आहे. पाव टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा एक टीस्पून, साखर घालते आहे एक टीस्पून, मीठ चवीनुसार घालायचं आहे. चटणी तयार झाल्यावर चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर वाढवता येईल. खोबऱ्याचा किस आहे इथे दोन टेबलस्पून खोबऱ्याचा किस आहे. तुम्हाला घालायचं असलं तरी तुम्ही घालू शकता. आणि आता थोडंसं दही घालूया एक टेबलस्पून. आता हे सगळं एकत्र करून आपली चटणी वाटून घेऊया. थोडंसं एक दोन टेबलस्पून एवढं पाणी घालतेय. आपली टेस्टी चटणी करून तयार झाली आहे बघा. त्यात कढीलिंबाची पानं घातल्यामुळे वेगळीच त्याला टेस्टही येते आणि वासही सुंदर. बाउलमध्ये काढून घेऊया चटणी. आपण बॅटरमध्ये घालण्यासाठी तडका करतोय. दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात मोहरी घालूया. मोहरी उडली की त्यामध्ये मी थोडंसं जिरंही घालणार आहे. त्यानंतर एक टेबलस्पून एवढी उडदाची डाळ घालणार आहे. उडदाच्या डाळीचा रंग बदलला की आपण तो तडका काढून बॅटरमध्ये घालायचा आहे.
गॅस बंद करते. बघू शकता डाळीचा रंग बदललाय, तांबूस रंग आलेला आहे डाळीला. थोडासा एक चिमूट आता हिंग घालते त्याच्यामध्ये. हे आपण जे काजूचे बारीक तुकडे करून घेतले तेही घालते. तुम्हाला मगाशीच सांगितलं काजू ऑप्शनल आहे. काजूही छान तळले जातील त्यामध्ये. आपण पंधरा मिनिटं बॅटर झाकून ठेवलं होतं रवा फुगण्यासाठी. बघू शकता मगाच्यापेक्षा घट्ट झालंय आपलं बॅटर, कारण रवा फुगलाय. आता त्यामध्ये आपण केलेला तडका घालूया. अर्धा टीस्पून सोडा घालूया, बेकिंग सोडा, आणि त्यावरती थोडासा लिंबाचा रस घालते, म्हणजे छान ते ॲक्टिवेट होतो म्हणजे सोडा. मिक्स करूया. इडली स्टँडला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे मग इडली चिकटणार नाही आपली, तयार झाली की व्यवस्थित निघून येईल. इडली करायला ठेवूया स्टँडमध्ये. एक एक चमचा बॅटर मी बरोबर ह्याच्यामध्ये घालते आहे. बॅटर खूप पातळ करूनही चालत नाही आणि खूप घट्टही चालत नाही. घट्ट झालं तरी त्या इडल्या दडस होतात, हलक्या होत नाही. इडली पात्रात पाणी ठेवलं होतं गरम करायला, स्टँड त्यात ठेवते. आणि इडलीचा स्टँड ठेवताना नेहमी इथे एकामेकावर इडली नाही आली पाहिजे. इथे जिथे भोकाची गॅप आहे तिथे वरच्या इडल्या आल्या पाहिजेत, म्हणजे त्यांना फुगायला चांगली जागा मिळते. झाकण लावूया आणि बरोबर दहा मिनिटं आपण इडल्या उकडून घ्यायच्या. आपण बारा ते पंधरा मिनिटं हे ठेवायचं आहे. गॅस बंद केला आहे.
वाव, काय सुंदर फुगल्या आहेत बघा आपल्या इडल्या, मस्त. आता वाफ गेली की मग आपण त्या इडल्या डिमोल्ड करायच्या आहेत, स्टँडमधून बाजूला करायच्या आहेत. आता वाफ व्यवस्थित निघून गेली आहे. इडली आपण काढून घेऊया डिशमध्ये. बघा काय सुंदर, केवढी सुंदर जाळी पडली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त. सगळ्या इडल्या अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. अगदी इझिली पटकन निघतायत. खूप सुंदर जाळी पडली आहे इडलीला, मस्त. आज आपण घेतलंय त्यामध्ये या साईजच्या साधारण आता या आठ इडल्या झाल्या आहेत, अजून दहा ते बारा इडल्या होतील. आपली पालक रवा इन्स्टंट इडली करून अगदी तयार झाली आहे बघा. त्याचा तो हिरवा रंग काय सुंदर दिसतोय. आधीच सुरुवातीला जर आपण जास्त पालक घालून डार्क हिरवा रंग केला तर तो इडली शिजल्यानंतर, उकडल्यानंतर खूप जास्त काळपट रंग येतो. त्यामुळे आज जे आपण प्रमाण केलंय ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे आपल्या इडलीला काळपट रंग आला नाहीये बघा. मुलांना असा हिरवा रंग खूप आवडतो, त्यामुळे मुलांना आपण पालकचा ग्रीन पराठा दिला तरी तो आवडतो. आज तर तुम्हाला हा मी ग्रीन इडलीचा प्रकार दाखवलेला आहे. तुम्ही याप्रमाणे पालक रवा इडली नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. मुलांच्या बर्थडे पार्टीला, येणाऱ्या पाहुण्यांसाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला तुम्ही हा इडलीचा प्रकार करू शकता. अगदी झटपट होणारा प्रकार आहे. डाळ तांदूळ भिजवायचे विसरले तरी काही हरकत नाही, या पद्धतीने आपण इडली करू शकतो. तुम्हाला जर माझा आज पालक रवा इन्स्टंट इडलीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स लगेचच तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.